तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आज बावीस जून ते चोवीस जून या दोन दिवसामध्ये या चार योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर कोणत्या नागरिकांना याचे जे काही चार चार योजनेचे पैसे ते आता मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता नमो शेतकरी योजनेचे जे काही चौथा हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. तर पी एम किसानचा जे काही योजनेचा हप्ता आहे सतरावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता नमोचा सुद्धा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. तर या दोन दिवसामध्ये नमोचा सुद्धा हप्ता तुमच्या ज्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा झालेला आहे त्यामध्येच तुमचा हप्ता इथं जमा होईल. त्याचप्रमाणे दुसरी जी गोष्ट आनंदाची बातमी आहे तर पीक विमा जे की बरेच शेतकरी उर्वरित बाकी शेतकरी राहिलेले आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होणार आहे. तर त्याचे ऑनलाईन फॉर्मसुद्धा खरीपचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर दोन हजार चोवीस याचे ऑनलाईन फॉर्म पीक विम्याचे आता सुरू झालेले आहेत. तर अगदी घरबसल्या तुम्ही या पोर्टलहून अगदी एक रुपयामध्ये तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. पीक विम्याचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणती नवीन नियम आलेला आहे व त्याचा जो काही जी आर आहे फॉर्म न भरता कशाप्रकारे चूक न करता भरायचा आहे, जर तुम्ही फॉर्म भरत असताना जर काही गलती झाली तर ती दुरुस्ती कशाप्रकारे करायची आहे, त्याचप्रमाणे फॉर्मवरती जे काही नवीन जी आरनुसारच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, अन्यथा तुमचा जो काही फॉर्म आहे पीक विम्याचा इथं रिजेक्ट होईल. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, तर त्याचीसुद्धा लवकरच यादी येणार आहे. तर त्याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या तारखेला जमा होतील, त्याचप्रमाणे पी एम किसानचे हप्ते जर तुम्हाला मिळत नसेल तर नवीन नोंदण्या सुरू झालेल्या आहेत, तर आजच नोंदण्या करा. तर असे एकूण चार योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि त्याबद्दल जर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व प्रकारचे अपडेट्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.